बाळगा. मी मागे सांगितलं होतं, मेहकरला महाराष्ट्राच्या नकाशावर आणल्याशिवाय राहणार नाही. खात्री देतो, नकाशावर आणल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांच्या मालाला शेतकऱ्यांच्या मालाला सरकारने काही करू द्या, त्यांना काय निर्णय घ्यायचे ते घेऊ द्या, शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळवून दिल्याशिवाय सिद्धार्थ खरात स्वस्त बसणार नाही. आमदारकी गेली खड्ड्यात, शेतकरी शेतकरी शेतकऱ्याचा मुलगा कोणालाही वाऱ्यावर सोडणार नाही. मला आमदारकीसाठी मी आलेलो नाही, तर लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्यासाठी आलेलो आहे. आणि परिवर्तन जर माझ्यासाठी माझ्याकडून झालं नाही तर मी आमदार म्हणून आलो काय आणि गेलो काय, माझ्यासाठी ते महत्वाचं नाही. आणि म्हणून मी नियतीशी करार केलेला आहे, मी स्वतः नियतीशी करार केलेला आहे की माझ्या मतदारसंघाला महाराष्ट्राच्या नकाशावर आणेल, एम I D C निर्माण करेल, रोजगार निर्माण करेल, शेती व्यवसायाला बळकटी देऊन शेती क्षेत्रावर कृषी आधारित कंपन्या या ठिकाणी निर्माण करेल, एक उद्योजकतेचं हब मेहकर निर्माण करेल, लोणारला पर्यटनाचं केंद्र निर्माण करेल, लोणावळ्यासारखं लोणारचं सुद्धा लोणावळा केल्याशिवाय राहणार नाही. विद्यार्थ्यांना, बेरोजगारांच्या हाताला काम दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. जोपर्यंत हे होणार नाही तोपर्यंत हा सिद्धार्थ खरात स्वस्थ बसणार नाही. माझं हे ध्येय आहे, तुम्हाला उभं करणं, तुमच्या पायावरती तुम्हाला उभं करणं, तुम्हाला तुमच्या कुटुंबियांना आत्मसन्मान देणं हे माझं कर्तव्य आहे, माझी ड्युटी आहे, हा माझा नियतीशी करार आहे. सगळ्यांना विनंती करतो शांतपणानं आता जेव्हा प्रतिनिधी तिकडे जातील त्यांना जाऊ द्या, घाई करू नका. आपण त्यांच्याशी आपली पात्रता सांगा, ऑफलाईन आहे ते ध्यानानं करून घ्या. ते झाल्यानंतर अपॉइंटमेंट लेटर त्यांना देऊ नका. अपॉइंटमेंट लेटरचं वाटप मला आणखी काही पाहुणे येत आहेत त्यांच्या समोर करायचं आहे आणि या बुलढाण्याला दाखवून द्यायचं आहे, महाराष्ट्राला दाखवून द्यायचं आहे की सुनियोजित जर मेळावा केला, सुनियोजितपणानं जर काम केलं तर ग्रामीण भागातला मुलगा सुद्धा नोकरीला लागू शकतो, ही आम्हाला खात्री द्यायची. म्हणून अपॉइंटमेंट लेटर प्रतिनिधींना विनंती आहे की या ठिकाणीच आपण वाटप करा. तोपर्यंत तुम्हाला चहा असेल, पाणी असेल, जेवण असेल, आजचा दिवस घरी जाण्याची घाई करू नका. मला असं वाटतं की आपण सगळेजण आज निर्णय करू, निश्चय करू आणि सगळेजण आता या कार्याला प्रतिनिधींना विनंती करतो. तुम्हाला काय बोलायचं?